प्रभू येशूने संधी धरली, फिर मागे आल्याच पाऊली, फिर मागे आल्याच पाऊली. टाक पातके येशू जवळी, टाक पातके येशू जवळी, तोच खरा कैवारी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून यशया अध्याय 38 व वचन 1 मध्ये असे लिहिलेले आहे, त्याच समयी हिजकिया आजारी पडून मरावयास टेकला. तेव्हा आमोजाचा पुत्र यशया संदेष्टा त्याचकडे येऊन त्याला म्हणाला, परमेश्वर म्हणतो, आपल्या घराण्याची निरवानिरव कर, कारण आता तू मरणार, जगणार नाहीस. हिजकियाने आपले तोंड भिंतीकडे फिरवून परमेश्वराची प्रार्थना केली व देवाने त्याची प्रार्थना ऐकली व त्याचे आयुष्य देवाने 15 वर्षांनी वाढविले. आजही तो देव प्रभू येशू ख्रिस्त बदललेला नाही. काल, आज आणि युगानुयुग तो सारखाच आहे. प्रभू येशू ख्रिस्त देव असून मानव होऊन या जगात आला. प्रभू येशू ख्रिस्तालाच सार्वकालिक जीवन देण्याचा अधिकार आहे, कारण मानव पापामुळे सार्वकालिक जीवनात जाऊ शकत नव्हता. त्याच्यावर मरणाची सत्ता होती. सर्व मानवजातीचे मरण प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर सहन केले व त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. देवाने त्याला तिसऱ्या दिवशी मरणातून उठविले आहे. आणि जो कोणी हिसकियाप्रमाणे मनस्वी रडून स्वतःच्या पापाचा पश्चाताप करून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवील की तो माझ्या वैयक्तिक पापासाठी मेला व देवाने त्याला मरणातून तिसऱ्या दिवशी उठून त्याला प्रभू म्हणून स्वीकारीन, त्या व्यक्तीचे जीवन 15 वर्षांनी नव्हे तर त्याला युगानुयुगचे जीवन मिळेल व तो पापाच्या भयंकर अशा नरकाग्नीपासून वाचेल. देव करो तुम्हाला स्वतःच्या पापाचा पश्चाताप होऊन प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवणारे मन देव.
काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.